सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज लोणारवाडी या आपल्या पंचक्रोशीमध्ये आपल्या सर्वांच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण म्हणायला काही हरकत नाही, कारण याच्या अगोदर असे कुठले कार्यक्रम आपल्या संयुक्त विद्यमानं मराठी शाळा आणि हायस्कूल यांच्या वतीनं झाले असं मला वाटत नाही. पण हा सर्व योगायोग जर कोणी घडवून आणला असेल तर या पाठीमागचे सूत्रधार आहेत आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी अनिल खोत, सुनील खोत, सॉरी सुनील खोत. तर त्यांचा आम्हाला एक दोन दिवसापूर्वी फोन आला, कारण त्यांच्या संबंधामध्येच असलेले आजचे हे प्रमुख पाहुणे, त्यांच्याशी संपर्क आल्यानंतर त्यांना पण वाटायला लागले की आपल्या गावातील मुलांपर्यंत आपले विचार पोचवले पाहिजे आहेत आणि असं एखादं व्यासपीठ आपल्यासाठी असावं. ते आवर्जून त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर लगेच फोनाफोनी झाली, माहिती मिळाली आणि त्यांनाही लगेच सकारात्मक प्रतिसाद शाळेंनी दोन्ही पण दिलेला आहे. आणि या दोन्ही शाळेंच्या वतीनं आज आपल्या या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्याला होतोय. ज्ञानवर्धक हा कार्यक्रम आहे. अशी व्याख्यानं नेहमी खरं म्हणजे आपण ऐकली पाहिजे आहेत. त्याच्यातूनच आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी चांगले मार्ग सुचत असतात आणि तेच मार्ग दाखवण्यासाठी आज आपल्यासमोर आलेले आहेत माननीय श्री प्राध्यापक सुभाष कृष्णा साळुंके. व्याख्याते आहेत, लेखक आहेत, कवी आहेत. यांचा मी तसा आता ओळख करून देणं म्हणजे मला शोभून दिसणार नाही, तरीसुद्धा महान असे ते एक लेखक आहेत, व्याख्याते आहेत. थोडक्यात मी त्यांचा परिचय करून देतोय. साळुंके सर यांचा जर पत्ता आपण पाहिला, यांचं ठिकाण कुठं आहे तर साळुंके मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल हे त्यांच्या मुलांच्या मुलांनी सुरू केलेलं, मुलगासुद्धा डॉक्टर आहे, त्यांनी चालू केलेलं हे हॉस्पिटल आहे. त्यानंतर पुणे नाशिक हायवे लगत हे हॉस्पिटल सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. चांडोली, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. आपल्याला जरी त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात आठ सहा नऊ शून्य दोन दोन. तर त्यानंतर सर स्वतः शिक्षक, प्राध्यापक या सगळ्या भूमिकेतूनच पुढं आलेले आहेत. त्यांची नोकरी झालेली आहे लाल बहादूर शास्त्री हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मनोर, तालुका जिल्हा पालघर येथून ते प्राध्यापक पदावरून सेवानिवृत्तसुद्धा झालेले आहेत. तरीसुद्धा त्यांचं हे जे काही ज्ञानदानाचं कार्य आहे निवृत्तीनंतरसुद्धा थांबलेलं नसून आज बऱ्याचशा ठिकाणी त्यांची ही लेक्चर्स होत आहेत, व्याख्याने होत आहेत आणि सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग व्हायला लागलेला आहे. त्यांनी जे काही लेखन केलेलं होतं ते लेखन आपण ज्यावेळेला एखादा पाठ पाहतो, पाठामध्ये जो परिचय दिलेला असतो त्या लेखकाने सुद्धा जसं साहित्य लिहिलेलं असतं ते साहित्य प्रसिद्ध करावं लागत असतं. त्यासाठीची माध्यम असतात, मग वर्तमानपत्र असेल, टी व्ही असेल, रेडिओ असेल, तर या वेगवेगळ्या माध्यमातून सरांनी सुद्धा आपलं लेखन प्रसिद्ध केलं आहे. मग वर्तमानपत्रे आहेत, दिवाळी अंक आहेत, या प्रत्येकातून यांचं साहित्य प्रसिद्ध झालेलं आहे.
त्यांच्या साहित्य लेखनाविषयी बोलायचं झालं तर यशाची चावी, सर्वांग व्यायाम, बोधकथा, उत्तम वक्ता होण्याचे मंत्र, तर्कशील व विवेक विवेक व्याख्याने अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य त्यांचे आज बाजारात उपलब्ध आहेत. आपणही याचा उपयोग करून घेऊ शकतोय. सरांच्या बाबतीत आणखीन बोलायचं झालं तर सरांना भरपूर असे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी मुंबईतर्फे त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. शिवाय तेवीस फेब्रुवारी दोन हजार वीस मराठी बोली पुणे यांच्यामार्फत सांस्कृतिक सेवा पुरस्कारानं सुद्धा त्यांना सन्मानित केलं गेलेलं आहे. सन दोन हजार एकवीस श्री रोकडोबा शिक्षण संस्था रेटवडी तालुका खेड जिल्हा पुणे यांच्यातर्फे उत्कृष्ट व्याख्याते म्हणून सुद्धा सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. शिवाय क्रीडा सन्मानामध्ये सुद्धा ते मागे नाही आहेत. आत्तापर्यंत बुद्धिबळ, वक्तृत्व, कबड्डी, खो खो, लांब उडी तसेच धावणे शंभर मीटर ते दहा हजार मीटरपर्यंत त्यांनी पारितोषिकं या स्पर्धांमधून भाग घेऊन मिळवलेले आहेत. त्यांचे व्याख्यानाचे विषयसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांचा व्याख्यानाचा पहिला विषय आहे संस्कार मानवतेचा पाया, दुसरा आहे जीवन सुंदर आहे, तिसरा आहे करिअर, चौथा आहे अंधश्रद्धा, पाचवा विषय दिलेला आहे आपले आरोग्य आपल्या हाती, सहावा विषय आहे राष्ट्रीय एकात्मता, सातवा दिलेला आहे अध्यात्म, आठवा विषय दिलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज, नववा दिलेला आहे चार्वाकचे विवेकी विचार, त्यानंतर दहावा विषय आहे क्रांतीवीर सावरकरांचे तर्कशील विचार, अकरावा विषय आहे शैक्षणिक क्षेत्रात योगदान देणारे महापुरुष, बारावा विषय आहे संघर्षातून यशाकडे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे उत्कृष्ट असे विषय घेऊन त्यांनी आत्तापर्यंत बरीचशी व्याख्यानंसुद्धा आपल्याला केलेली पाहायला मिळतात. आज आपलं भाग्य म्हणायला हरकत नाही, दोन्ही शाळांचं प्राथमिक विद्यामंदिर आपलं लोणारवाडी आणि हायस्कूल या दोन्हींच्या वतीनं आज हा संयुक्त कार्यक्रम खरं म्हणजे या सर्वांसाठी आपल्याला आमचे विद्यार्थी अनिल खोत यांच्यासाठी आपल्याला सॉरी सुनील खोत नावामध्ये जरा चेंज व्हायला लागलेलं आहे सारखं, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया एकदा. थोडक्यात हा परिचय मी या ठिकाणी पूर्ण करून मी आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक व प्राथमिक शाळेचे खोत सर या दोघांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या प्रमुख पाहुण्यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सत्कार करावा असे मी त्या दोघांना विनंती करतो.
त्यांना
आता बांधायचं.
नुसतं असं टाका, हां, नुसतं अंगावर टाका, फेका नको.
येतोय ना? असू दे.
हां हां, राहू दे, कशाला
बांधायचं.
हातात घ्या, हातात घ्या, हातात घ्या.
फेकता? हां, नुसतं हातात घेऊन द्या. हां हां, असं हातात घ्या. नको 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 नको, असं नुसतं टाका, असं नको वरती नको.
येत असला तर येतोय बरं. तो सर येतोच ना. हा नाही बरं, असू दे, असू दे, असू दे.
ते हां दिला ना तुम्ही, शाल टाका आणि ते हातात द्या.
शाल हे करा. चालेल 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 चालेल. एक मिनिट.
असं असं लांब टाका, हां, असं लांब टाका ना, काय नाही जाऊ दे.
हा, या असू दे, असू दे. आता काय हे काढायचं.
या, हां, ठीक
असं करायचं, त्रिकोणी करायचं नाही का सर? ते निसरायला नाही हो ते.
असं. हां, जाऊ दे जाऊ दे.
नाही.
हां, बघा इथे या सर, बघा इथे. हां हां, या सर तुम्ही. ठीक आहे, काय ना, thank you. याय सर, हे सर ठेवा आता, आत ठेवायचे. खुर्च्या पण ठेवा सर, खुर्च्या घ्या पटपट.
हे हे पण
हां या, ते पण घ्या. हां या सर, या तुम्ही सर, या ना.
हो सर, हो सर,
हां इकडे या ना. हां हां,
ए अजून अजून एक.
काढा. हां
समोर काढ रे, समोर काढ.
हां हां, ठीक आहे सर. खुर्च्या काढा, तेवढी ठेवा, हे नंतर मग मी सांगतो.
तर अशा या छोट्याशा सत्कार समारंभानंतर आता प्रमुख आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान या ठिकाणी सुरू करावं.
नमस्कार. व्यासपीठा समोरील सन्माननीय
मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. प्राथमिक विद्या मंदिर मुख्याध्यापक व माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक तसेच सुनील खोत यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा मी ऋणी आहे, त्यांचा मी आभारी आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. आताच सरांनी माझी माहिती सांगितली सर्व. तर एकूण माझी व्याख्यानं हजारहून अधिक झालेली आहेत संपूर्ण महाराष्ट्रात. आणि आत्ताच सरांनी सांगितलं कोणते विषय आहेत, आता ती पर-, परत मी सांगत नाही. फक्त माझी पुस्तकं सहा प्रकाशित झालेली आहेत. हां, येतो का ऐकू? हां, तर माझी पुस्तकं सहा प्रकाशित झालेली आहेत, बरोबर का? पहिलं, आता व्याख्याने कोणते ती सांगत बसत नाही, सरांनी उल्लेख केलेलाच आहे. आत्तापर्यंत माझी सहा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. एक यशाची चावी, त्याच्यात आठ व्याख्याने आहेत. सरांनी उल्लेख केला, बारा व्याख्याने माझी उल्लेख केला. यशाच्या चावीमध्ये आठ व्याख्याने आहेत. यशाची चावी रिटायर झाल्यानंतर ही यशाची चावी हे पुस्तक माझं पहिलं, याच्यात आठ व्याख्याने महाराष्ट्रात झालेली याच्यामध्ये आहेत, बरं का. आणि हे पुस्तक असे जी पुस्तक आहेत ते प्राथमिक शाळेला तुमच्या ग्रंथालयाला प्रेझेंट देणार आहे. आणि बघा तिकडे काय सोल करा ते का. हॅलो हॅलो हॅलो, आलं का? आणि तिथे कोणतरी मुलगा बसवा वाटलं सर. हां, हॅलो, येते ना? हां, तर ही याच्यात आठ व्याख्याने आहेत. आणि अशी माझी काय झाली आहेत, सहा पुस्तकं आहेत. सहा पुस्तकं त्यातली काय झाले, तीन पुस्तकं आपण प्राथमिक शाळेला ग्रंथालयाला प्रेझेंट देणार आहे मी. आणि जे तीन पुस्तकं आहेत ते माध्यमिक विद्यालयात देणार आहे, ग्रंथालयात तुम्हाला प्रेझेंट देणार आहे, तुम्ही केव्हाही वाचू शकता. आणि राहिलेली तीन माझ्या आहेत त्या प्रती संपलेले, काल परवाही अनेक ठिकाणी व्याख्यान झाली. तर त्या जेव्हा पुन्हा मी काय सुनीलला, सुनील खोत सन्माननीय, त्यांना मी ना त्यांच्याजवळ देईन, भेटतात ते अधूनमधून मला. आणि मग त्यांच्याकडे दिल्यानंतर आत्ताची तीन आणि नंतरची तीन तुम्हाला सहा देईन प्राथमिकला आणि माध्यमिक विद्यालयाला पण ग्रंथालयात देईन, तुम्ही अवश्य वाचा. झालं हे एक पहिलं पुस्तक.
दुसरं का पुस्तक आहे बोधकथा, ते इथे नाही सध्या, पण देणार नंतर. त्या बोधकथेमध्ये ना सचित्र छोट्या छोट्या कथा आहेत माझ्या. बोधकथा दुसरं पुस्तक आयुष्यातलं माझ्या बोधकथा. कारण मी बोधकथा जर असं आठ पानावर सात पानावर एक गोष्ट लिहिली असती, काय झालं असतं? तुम्ही माझं पुस्तक वाचायला घेणार, अर्ध पान वाचणार, हां किंवा एक पान वाचणार, फोन आला, माझं पुस्तक बाजूला. पुन्हा आठ दिवसांनी लक्षात येणार, अर साळुंके सराचं गोष्टीचं पुस्तक वाचायचं राहिलं. म्हणजे एक गोष्टीला तुम्हाला महिना लागणार मोबाईलमुळं. मग मी काय केलं, मला काय सांगायचं आहे समाजाला, तुम्हाला, ते एका पृष्ठावर किंवा जास्तीत जास्त एका पानावर, तेही सचित्र असे त्यात कथा आहेत माझ्या, ते तुम्हाला मी नंतर आणून देईन. दुसरं पुस्तक माझ्या आयुष्यातलं, आणि त्याच्यामध्ये सहाशे अमृतवचन आहेत, शक्तिशाली अमृतवचन आहे त्याच्यात, आणि काही माझ्या कविता आहेत त्याच्यात. हे दुसरं पुस्तक. तिसरं पुस्तक उत्तम वक्ता होण्याचा मंत्र. मी वक्ता आहे, मी वक्ता आहे. मग तुमच्यासारखी मुलं म्हणतात सर भाषण आहे उद्या, पण आम्ही काय गेलो स्टेजवर ना पाठ केलेलं विसरतो, फ फ फ फ फ फ फ फ हा हा घाबरतात, आणि जे पाठ केलंय ते विसरतात. कॉलेजचा मुलगा मला भेटतो व्याख्यान झाल्यावर, कॉलेजमध्ये हजारो लोक असतात, आणि मग तो एखादा येतो, मुलगी येते, सर माझं इथं मटेरियल आहे पण बोलायचं कसं, हा स्टेजवर बोलायचं कसं झालं. <clears throat> आता सुनील खोत आहे, समजा तसे एखादे तिथे लोणारवाडीत एखादा सरपंच झाला, हा सर मी दोन महिन्यापूर्वी ना सरपंच झालोय, आता ग्रामसभेत बोलायचं कसं, तुम्ही चांगलं बोलता. असे कॉलेजची मुलं, लॉ कॉलेजची, माझ्या स व्याख्यान संपली की माझ्याजवळ येणार. मग मी विचार केला, आणि मी सर्वसाधारण साडेआठला झोपतो आणि तीन साडेतीनला उठतो, हा दररोजचा प्रोग्राम. मग साडेतीन नंतर पहाट माझी. मग डोक्यात आलं, सर्वांना टक्कर देण्यापेक्षा पुस्तका लिहू नये, आणि अशा तऱ्हेनं तिसऱ्या पुस्तकाचा जन्म झाला, उत्तम वक्ता होण्याचा मंत्र. त्याचा सध्या प्रयत्न आहे, नंतर देईल. आणि मग मी कसा घडलो, मी उत्तम वक्ता कसा घडलो, हे त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि जगामध्ये जे उत्तम वक्ते आहेत, फरडा वक्ते आहेत, तेजस्वी वक्ते आहेत, प्रेरणादायी वक्ते आहेत, ओजस्वी वक्ते आहेत, ते कसे घडलं त्या पुस्तकात लिहिलं. आणि त्या पुस्तकात नऊशे एकोणसाठ अमृतवचनं, यशाच्या चावीमध्ये सातशे सुविचार, आणि या उत्तम वक्ता होण्याचा मंत्र नऊशे एकोणसाठ, नऊशे एकोणसाठ प्लस ते सहाशे, पंधराशे एकोणसाठ अमृतवचनं आहेत. मग ते का, तर तुमच्या जो विषय आहे व्याख्यानाचा, त्या व्याख्यानाला अनुसरून तुम्ही सुविचार टाकू शकता. लक्षात घ्या, सुविचार बोलू शकता. सर्वांना खाद्य पाहिजे, म्हणजे डबेवाली असो, मावशी आलो असो, तिला पण ऐकायला यायला पाहिजे. जे बेडियम मुलं आहेत त्यांना पण ऐकायला भाषण आवडलं पाहिजे. एखादा तज्ज्ञ हुशार आहे त्याला पण खाद्य दिलं पाहिजे. म्हणून ते अमृतवचनं वापरायचे. हे तीन पुस्तकं झाली. चौथं तुम्हाला <clears throat> सर्वांग व्यायाम. सर्वांग व्यायाम तर सर्वांग व्यायाम आहे <clears throat> कोरोनाच्या काळात. आत्ताच ना सुनील हा माझा जिवलग दोस्त झाला, ते तिथे आलेले होते हॉस्पिटलमध्ये. माझ्या मुलाचं हॉस्पिटल आहे. माझं मूळ गाव नागाव कवठे, दसऱ्याला दारू उठती ते, तालुका तासगाव, कवठे एकल म्हणजे नालाय. माझं मूळ गाव, जन्म झाला तिथे, नागावातलं आहे मी, तासगाव तालुक्यातलं. एक काळ मी असा झालाय, रोजगार केलाय, शेतात दुसऱ्याच्या रोजगार केलाय. एक रुपये हजेरी आणि आईला दोन रुपये हजेरी. एक रुपये दिवसभर शाळा बुडवून मार पण खायचो शाळेत, शाळा का बुडवली म्हणून. पण अशी परिस्थिती होती, मी दुसऱ्याच्या शेतात नागावमध्ये रोजगार केलेला आहे. आईला दोन रुपये हजेरी आणि आज माझ्या मुलाची दोन मोठी हॉस्पिटल आहे. बघा, एक काळ असा होता की आईला रोजगार माझ्या दोन रुपये होता आणि आज माझ्या मुलाची दोन हॉस्पिटल आहेत राजगुरुनगर. सुनीलनं पाहिलेलं आहे आणि मग तिथून ओळख झाली. तर तिथे मी काय करायचो, प्रबोधन द्यायचो. खरा आजार ना चाळीस टक्के असतो शरीराचा, मनाचा साठ टक्के असतो. मग तिथं सी सी टी व्हीमध्ये पाहिलं, मी पेशंटशी गप्पा मार लागलोय. आज डॉक्टर आहेत, तिथंच काही पेशंट बसलेले आहेत आणि त्यांच्याजवळ गप्पा मारत होतो मी. ती सी सी टी व्हीत आत डॉक्टरला माझ्या मुलाला दिसलं, लगेच काउंटरवर सांगितलं त्या पप्पांना आत बोलून घ्या. आणि मी बसलो होतो लाईनीत सगळ्याशी गप्पा मारत. हाय हाय, मी काय आजारी नाही काय नाही, मला कसं पोरांना आत बोलवलं. मी गेलो आत, दोघं नवरा बायको, दोघंही डॉक्टर, सुनबाई आणि मुलगा पण. ते दोघं मास्क घातलेले होते कोरोनाच्या काळात, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस कोरोना, दीड दीड वर्ष. काय मला म्हणले उद्यापासून इथे यायचं नाही. म्हटलं का? कोरोना, सगळे ॲडमिट आहेत I C यूमध्ये, सगळा कोरोनाची साथ आहे, गुपचूप घरात बसायचं. आणि आलाय ते आलाय आणि मास्क वापरत नाही, ती दोघं मास्क वापरत होते. मी तसं चालतो. काय उद्यापासून यायचं नाही. झालं, मला आलं टेन्शन, आता भेटायचं पण नाही कोणाला, दार बंद, काय करायचं. मग डोक्यात आलं, पहाटेच उठलो, डोक्यात कोरोना सर्वांना का होत नाही, ठराविक लोकांनाच का होतो. बरं झाला तो झाला, ज्याला वीस तीस टक्के झाला तो वरती गेला, आणि ज्याला ऐंशी पंच्याऐंशी टक्के झाला तो जिवंत आहे. लिहिलं पुस्तक सर्वांग व्यायाम. तर वीस तीस टक्के ज्याला झाला त्याने नकारात्मक विचार केला. कसा? I I I I I आता लोणारवाडीत कळणार अमक्या अमक्याला कोरोना झालाय, चावडीसमोर माझी चर्चा होणार, बायको लांबून ताट देणार, आई स्पर्श करणार नाही, मुलगा स्पर्श करणार नाही, चावडीत लोणारवाडीत माझी चर्चा. I I I I काय खरं मेलं ते, खलास वरती गेलं. का? नकारात्मक विचार. आणि जो ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के ज्याला झालाय त्याला हॉस्पिटलमधून न्यायला लागले, तो म्हणतो घरातल्या ना, ए रडायचं नाही, रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, मी चार दिवसात परत येणार. आणि ते राव आलं घरी. बघा, ज्याला ऐंशी पंच्याऐंशी टक्के कोरोना झाला ते जिवंत राहिलं, आणि वीस तीस टक्केवाला नकारात्मक विचार केला ते वरती गेलं. आणि म्हणून पेपराला जाताना पेपर आहे, राम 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 राम, आता माझा पेपर अवघड जाणार. मग पेपराला जायचं गणित अवघड नाही, सोपा जाणार, नाट सोपा जाणार. सकारात्मक विचार करा. हे कितवं पुस्तक? शारीरिक, बौद्धिक, मानसिक व्यायाम केल्यानंतर किती फायदे होतात त्या पुस्तकात सांगितले. आणि शारीरिक, बौद्धिक, मानसिक व्यायाम नाही केले किती तोटे होतात ते त्याच्यात सांगितलेले. हे झालं चौथं. पाचवं तर्कशील व विवेकी व्याख्याने, त्याच्या चार व्याख्याने, यशाच्या चावीत आठ बारा. चला, आणि लास्ट अँड बेस्ट सहावं पुस्तक. दीदी तुला मागाशी काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं मागाशी? की आता जा गेलं बघ जगात, बोललो होतो नाही, गेलं जगात आता ते बिलकुल बोलायचं नाही. तर सहावं पुस्तक उत्तम हे झालं. स्वामी विवेकानंदांचे मानवतावादी विचार. फक्त स्वामी विवेकानंद म्हटल्यानंतर जगाला सगळ्याला फक्त काय माहीत आहे? शिकागो भाषण, शिकागो भाषण आणि हिंदू धर्माचा प्रसार केला बस. याच्या व्यतिरिक्त स्वामी विवेकानंद म्हणजे काय माहीत नाही. आणि ह्या पुस्तकात मी लिहिले स्वामी विवेकानंद तर्कवादी कसे होते, विज्ञानवादी कसे होते, मानवतावादी कसे होते, देशप्रेमी कसे होते, राष्ट्रभक्त म्हणजे देशावर प्रेम करणारे होते ते, ते पुस्तकात लिहिले. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाला मार्गदर्शक ग्रंथ म्हणून दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रात नाही भारतात पहिला क्रमांक आलेला आहे. भारतात पहिला क्रमांक आलेला आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस, एक वर्ष झालं. आणि लेखकाला मला स्वदेशी महाराष्ट्र पुरस्कार नाही, स्वदेशी भारत पुरस्कार मिळालेला आहे, महाराष्ट्र नाही.
स्वदेशी भारत पुरस्कार मला मिळालेला आहे. ते दोन हजार चोवीस सालाला एक वर्ष होऊन गेलं. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला दिली. आता मी जे प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत त्यांनी काय करायचं आहे, माझ्याजवळ यायचं आहे आणि सहापैकी माझ्याकडे सध्या तीन पुस्तकं आहेत, त्यांचा स्वीकार करावा आणि नंतर मग हायस्कूलच्या शिक्षकांना मी बोलवेल, तुम्ही तीन शिक्षक कोणी पण या प्रा प्राथमिक शाळेतले त्यांना पुस्तक घ्या, या लवकर पटकन, वेळ लावू नका. मी कोणी या, तीन तीन या, चार या आणि स्वीकार करा. नंतर मग माध्यमिक शिक्षकांनी यायचं आणि तुमच्या ग्रंथालयाला प्रेझेंट या. यस, या इथे, इथे बघ, हां या सर, प्राथमिक या सर, दोघा दोघात एक धरा, ठीक आहे, दोघात एक धरा या.
नाही नाही ते नंतर येणार.
ते माध्यमिकची नंतर, माध्यमिकची नंतर, हां ठीक आहे सर, हां बस, हां बघा सर येतात इकडे बघा सर, ह्याच्यावर बघा, ह्याच्यात येतात का बघा इथे इथे, हां thank you, ठीक आहे, हां ठीक आहे, thank you. आता माध्यमिक शाळेचे जे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक, तुमच्या शाळेलाही मी तीन पुस्तक देत आहेत आणि राहिलेली प्रती तीन तीन नंतर मी सुनीलकडे देत आहे. नो टेन्शन, वाचा बिंदास. या सर, माध्यमिक कोण कोण आहे या लवकर, वेळ लावू नका, या लवकर.
हो या की इकडे सर थोडं. हो आणखी एक अजून एक.
हां जेवढे आहे ते या ना, दोघं दोघं एकाच धरायचं. हां झाले काय, अजून कोण आहे या. आणि मुले ए पटकन यायचं, सगळे एका एकाच वेळी नका जाऊ, एकेकाने जा, एकदम जाऊ नका. या सर, हां या, धरायचं, हां हे असं असं समोर धरा. या सर इकडे इकडे या ना, हां असं बघा इकडे, ह्या ह्याच्यात पण येते का बघा, हे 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 महत्वाचं. हां सर आली इकडे जवळजवळ घ्या, हा बघा ह्याच्यात येते का बघा, हां आता हां ग्रंथालयाला प्रेझेंट पुन्हा तीन सर देईन नंतर आणखी. हां आता तुम्ही काय करा, हे काढा सर, हे द्या मला, हे खुर्च्या काढा. हां मग आता काय करूया, इकडे बसू दे सगळे आणि असं मी बोलतो. हां हां चला मग, हां चालेल चालेल. मग आता काय करतो, हे बंद करतो, थांबा.